हाय मंडळी, आम्ही आलो शेतात. हे बघा, तू ठिबक आमच्या केळीच्या ह्याच्यात चालू आहे बघा आतरणं. ते पूर्ण तास भर न्यायला लागतंय. या साईडनं पूर्ण बनवून झालंय बघा. आता ते काका न्यायलेत, लास्टपर्यंत न्यायला लागतंय. केळी आणि सोयाबीनचं पीक आहे. त्या सोयाबीनमध्येच केळीची लागवड केली, त्यामुळं केळी छोट्या आहेत, त्यामुळे एवढं काय दिसून नाही येईना. हे बघा, केळीचे एकदम छोटे छोटे रोप आहे. सगळीकडं कंपाऊंड केलंय बघा. माझा भाऊ त्या पायपाला होल करतोय, ते पाय हे जॉईन करण्यासाठी, ठिबक जॉईन करण्यासाठी होल पाडायला लागतंय आणि त्याच्यात एक वॉल टाकायला लागतोय. खूपच मेहनत करावी लागती, खूपच कष्ट करावे लागते. केळीचा पैसा आहे, पण खूप मेहनत आणि खूपच फजिती होते. भरपूर कष्ट करावे लागतात. एकदम मस्तच आहे, पण जरा मेहनत जास्त आहे. तर कुठलं पण कमवायचं म्हणजे मेहनत तर करावीच लागते. त्यामुळं माझे पप्पा आणि काका ते एक साईड एक एक तासाला ठिबक आथरतात. ते ठिबक घेऊन चाललीत. पाऊस नव्हता, त्यामुळं जरा ठिबक लावण्याची गडबडच केली बघा. तो पाईप आणि त्याच्यात एक ऑल काळा तो टाकायला लागतोय. ते जोर लावून जाम होल बसवायला लागतंय. होल झालं की मग तो वॉल टाकायला लागतोय, काळावाला रब्बर असते. ते जॉईन करून मग तो पाईप लावायचा. बघा, आता मी त्याला सांगते कसा लावायचा, तर तो मला सांगत होता. त्याला बोलत होते मला करू दे, तो बोलला तुला नाही जमणार. आता झाले बसवून. हरणी येतात त्यामुळं निळ्या निळ्या कलरची टोटी, ती टोटी लावायची त्याला, तो पाईप जॉईन करण्यासाठी. ती प्रत्येक तासाला सरीला एक एक तोटी आणि हरिण येतात, त्यामुळे ते जाळी पण साईडला लावली तारांनी आणि बांबून. रानडुक्कर, हरिण, काईट हे लई त्रास देतात, त्यामुळं चौबाजूनं कंपाऊंडर केलंय. चौबाजूनं जाळी लावून घेतली, तारांनी बांधून घेतले. आता एक पूर्ण झालाय, आता तो पुढे चाललाय. तेव्हा हे असं लावून घेतलंय, त्याला जॉईन करतात ठिबकची पाईप. ठिबकचं पाईप त्याला जॉईन करतात, मग केळीला व्यवस्थित पाणी भोगतंय. ते कापून घेतात बाकीचे. प्रत्येक तासाला कापून घ्यायला लागतंय. मी जॉईन करते आता ती ठिबकचा पाईप. बघा, मी जॉईन केला आता, पण पाणी चालू नव्हतं त्यामुळं काय एवढं हे नाही. जॉईन करून ठेवलेत मी 2-4 सरी.
व भरपूर ठिबक लावून झालंय. भरपूर ठिकाणी ठिबक लावून झालंय. 8 ते 10 सऱ्या बाकी, बाकी पूर्ण एक 1.5 एकरात लावून झालंय बघा. दोघं 5 ते 6 जण होते, त्यामुळं पटापट लावण्यात आलंय, जास्त वेळ लागला नाही. सोयाबीन पण मस्त पाण्यानं भरून गेली. तुषारचं पाणी चालू होतं, त्यामुळे तुषारचं पाणी जास्त झाडांना भोगत नाही, केळीला जास्त पाणी लागतंय, त्यामुळं तुषारने ठिबकच केलंय. माझ्या आजीनं तो एक रील घेऊन आली, थोडंसं कमी होतं आणि ते बैलगाडी होतं, त्यामुळे ती घेऊन आली. आता मी तिच्याकडनं घेते. डोक्यावर घेऊन आली ती, जास्त काय वजन आहे त्याचं. मी तिला बोलले माझ्याकडे दे, तिनं माझ्याकडे दिले. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर, कमेंट करा. बाय.